दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा तालुक्यातील देवळा मालेगाव रस्त्यावर असलेला MK petrol pump येथे जबरी चोरी करण्याचा प्रयत्न काही संशयितांनी केला आहे. तसेच 6140 रुपये घेऊन संशयित आरोपी फरार झाले आहेत. अजय यादव पेट्रोल पंप कर्मचारी यांच्या तक्रारीनुसार सचिन बाळू आहिरे व रोशन बाळू आहिरे व कुणाल संजय पवार हे तिघे विना नंबरची पल्सर घेऊन पेट्रोल टाकण्यासाठी आले असता त्यानंतर त्यांनी फिर्यादीस पकडले असता त्याला मारहाण केली. तसेच कोयता दाखवत दहशत निर्माण करत फिर्यादी यांच्या खिशातून 6140 रुपये रोख रक्कम काढून घेतली. अशी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय व फरार झाले. तसेच दरम्यान त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अजय बन्सीलाल यादव यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपास अधिकारी म्हणून सहाय्यक police निरीक्षक दीपक पाटील साहेब हे करणार आहेत. दक्ष न्यूज, आदिनाथ ठाकूर, दहिवड.